नमस्कार, मायेचा स्वाद या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याची बिर्याणी दाखवत आहे. त्यासाठी कुकरमध्ये फोडणीसाठी तेल घ्यायचे. तेलामध्ये खडे मसाले सर्व घालून घ्यायचे. एक ओली मिरची घालायची. त्यानंतर उभा चिरलेला पातळ कांदा तो घालायचा आणि चांगला तांबूस तपकिरी रंगावर झाल्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो याची पेस्ट करून घालायची. वरून मीठ घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे. परतले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसणीचा वास आहे. आणि सर्व मसाले घालायचे, गरम मसाला, तिखट, हळद, त्यात थोडं एव्हरेस्ट चिकन मसालाही घालायचा, मग अधिक स्वाद येतो बिर्याणीला. आणि अंडी घालून चांगली परतून घ्यायची. परतल्यानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला तोही त्यात परतून घ्यायचा. परतल्यानंतर त्यात हवे तेवढे पुरेसे पाणी घालून चांगले ढवळून घ्यावे. ढवळल्यानंतर वरून एक चमचा तूप आणि थोडीशी कोथिंबीर घालून, लिंबूचा रस आणि कोथिंबीर घालून चांगले ढवळून घ्यावे आणि 3 शिट्या चांगल्या करून थोडा मंद आचेवर पण ठेवावा. अशा प्रकारे आपली सुटसुटीत अशी छान बिर्याणी तयार झाली आहे. खाण्याला अगदी चवदार होते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.